नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज शुक्रवार वीस जून, सकाळचे उजनी अपडेट. उजनीत येणारी पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून ती नव्वद हजार ते एक लाख क्युसेक्सच्या आसपास जाण्याची शक्यता. उजनीत येणारी आवक जास्त असल्याने धरणामधील पाणीसाठा झपाट्याने वाढणार आहे. त्यामुळे उजनीच्या इतिहासात प्रथमच उजनी जून महिन्यात टक्केवारीचे शतक मारण्याची शक्यता आहे. भीमा खोऱ्यात मागील चोवीस तासात धुवाधार पाऊस कोसळत असल्याने पुणे जिल्ह्यातून उजनीत येणारी पाण्याची आवक वाढत आहे. खडकवासला धरण साखळीतील खडकवासला धरणाच्या सांडव्यातून काल गुरुवार एकोणीस जून दुपारी एक वाजलेपासून मुठा नदीत पाणी सोडले जात असून त्यात टप्प्याटप्प्याने वाढ केली जात आहे. रात्री अकरा वाजता खडकवासलामधून पंधरा हजार ब्याण्णव क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आले. सकाळच्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी चारशे चौऱ्याण्णव पॉईंट नऊशे ऐंशी मीटर, एकूण पाणीसाठा सत्तावीसशे पंचेचाळीस पॉईंट ब्याण्णव दशलक्ष घनमीटर म्हणजेच शहाण्णव पॉईंट शहाण्णव टी एम सी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा नऊशे त्रेचाळीस पॉईंट अकरा दशलक्ष घनमीटर म्हणजेच तेहतीस पॉईंट तीस टी एम सी असून धरण टक्केवारी बासष्ट पॉईंट सोळा टक्के झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेक वेगाने पाणी मिसळत आहे.